मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू, देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2017 ऐवजी 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू, 14 महिन्यांच्या थकबाकीसह लागू करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय मजदूर संघासोबतच्या बैठकीत वित्त विभागाच्या सचिवांना दिले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आपल्या स्तरावर थकबाकीसह 1 जानेवारी 2000 पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यास तयार आहे, परंतु वित्त विभागाने परवानगी न दिल्यामुळे सदर प्रकरण प्रलंबित होते. उपमुख्यमंत्र्यांच्या निर्देशामुळे प्रश्न मार्गी व निकाली निघणार असल्याची माहिती भारतीय मजदूर संघाचे प्रदेश महामंत्री गजानन गटलेवार यांनी दिली आहे. मंडळी, एकूण 52 महामंडळातील 32 ते 37 महामंडळांना आतापर्यंत सातवा वेतन आयोग लागू केला आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यापूर्वी कृषी महामंडळाला सातवा वेतन आयोग लागू केला आणि आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्यांना. मग प्रश्न असा पडतो की एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकार सातवा वेतन आयोग का लागू करत नाही? विरोधी बाकावर असताना देवेंद्रजी फडणवीस यांनी संप काळात एसटी कर्मचाऱ्यांची आर्थिक विवेचनेतून एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या म्हणून तत्कालीन सरकारला धारेवर धरले, परंतु सत्तेत आल्यावर यांनी सुद्धा तत्कालीन सरकारची जी भूमिका तीच आमची आहे असे सांगितले. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल द्वेषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. एसटीच्या सोशल मीडिया व्हॉट्सअप ग्रुपवर अशाही पोस्ट पाहायला मिळत आहेत की एसटी कर्मचाऱ्यांसोबत यांची काय दुश्मनी आहे माहिती नाही. सत्तेत आल्यापासून देवेंद्र फडणवीस यांनी एसटी कर्मचाऱ्याविषयी कधीही सहानुभूती दर्शवली नाही. त्यांनी नेहमीच एसटी कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यांच्याकडून कोणती अपेक्षा करणे म्हणजे मूर्खपणा आहे. त्यांच्यामध्ये एसटी कर्मचाऱ्याविषयी कुठल्याही प्रकारची दयामाया नाही अशा प्रकारचे चित्र दिसत आहे. त्यामुळे माननीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एसटी कर्मचाऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून एसटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा असे आवाहन आम्ही एसटी कर्मचारी या व्हिडिओमार्फत करत आहोत. मित्रांनो, आपले मत काय आहे या व्हिडिओबद्दल ते कमेंट करून नक्कीच कळवा व एसटी व एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर असणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंदपुरी यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व अपडेट राहा. तोपर्यंत नमस्कार, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.